नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण आलो आहोत काळूबाईच्या पाठीमागे रानातील रानमेवा. म्हणजे आज तुम्हाला मी करवंद, आंब्याळं, तोरणं हे सर्व गोष्टी आज दाखवणार आहे. कारण आंब्याळं, तोरणं हे सर्व पिकण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. तर मित्रांनो आज आपण जाणार आहोत आंब्याळं खाण्यासाठी आणि तुम्हाला तोरणं पण मी दाखवणार आहे आणि करवंद पण दाखवणार आहे. तर मित्रांनो हे ऐकून तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलं असेल, बरोबर? तर मित्रांनो हे वर्षाकाठी फक्त एकदाच आपल्याला मिळते, वर्षातून एकदाच येते, ते पण मार्च महिन्यामध्ये फार एंडिंगला. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवायची आहे. तर मित्रांनो आता आपण जातोय करवंद, आंब्याळं, तोरणं हे तुम्हाला मी दाखवतोय आणि व्हिडिओ संपूर्ण बघायचे मित्रांनो. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघायचे. तर चला तर तुम्हाला मी तोरणं दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला तोरणं सापडले. <clears throat> हे बघा, खूप मोठ्या प्रमाणामध्ये यंदा तोरणं आले, तुम्ही बघू शकता. हे बघा अशा प्रकारे तोरणं आले, अजून पिकली नाही आहेत पण पिकण्यासाठी सुरुवात होईलच आता. तर हे बघा अशा प्रकारे हे तोरणं लागलेली आहे. तर आपल्याला एक दोन तोरणं पिकलेली वाटते तिथं. हे बघा अशा प्रकारे थोडी थोडी सफेद होत झाल्यानंतर ही पिकण्यास सुरुवात होते. तर मित्रांनो अशा प्रकारे हे तोरण बघा. तर मित्रांनो खूप उशीर झाला आहे, आता तुम्हाला मी करवंद दाखवतो. निमगेगड, हनुमंतगड समोर जो बघायला मिळतोय आपल्याला. तर आता आपण आंब्याला सापडवणार आहोत. आंब्याला आपल्याला सापडले नाही अजून. तर चला तर तर तुम्हाला आता करवंद दाखवतो. खूप जंगल आहे मित्रांनो. तर तुम्हाला पहिलं करवंद दाखवतो. आणि इकडं जनावरवाले आले बकरं चारण्यासाठी रानामध्ये. तर चला तुम्हाला मी करवंद दाखवतो. तर मित्रांनो इथं एक करवंद पिकले, हे बघा. तर अशा प्रकारे करवंद पिकण्यास सुरुवात झालेली. हे बघा.
हे बघा करवंद पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागली आहेत. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. हे बघा अशा प्रकारे करवंद पिकण्यास सुरुवात झाली आहे. इकडे हे बघा जनावरं चारण्यासाठी लोक आलेली आहेत. तर मित्रांनो इकडे बघा दुसरी पण करवंद आहे. हे बघा अशा प्रकारे करवंद यावर्षी खूपच मोठ्या प्रमाणात आले. हे बघा हे बघा फार वरती शेवटपर्यंत बघा खूप चांगल्या प्रकारे यंदा करवंद पिकल्यास पिकायला आताशी सुरुवात झाली मित्रांनो. आणि यंदा जे काय हे जे फळं वगैरे जे आलेत हे खूप चांगल्या प्रकारे यावर्षी आलेत, कारण दरवर्षी असे येत नाहीत. तर मित्रांनो आता आपण तुम्हाला मी आम तोरणं पण दाखवली आणि करवंद कशा प्रकारे आलेत हे पण तुम्हाला मी दाखवले. तर आता आपण बघणार आहोत आंब्याळं. आणि आंब्याळं खूप दिवसानंतर खातोय, कारण वर्षातून ते एकदाच येते ते सर्वांनाच माहिती आहे. पण काय होते जास्त करून ज्या रानामध्ये जायला जमत नाही ना, काही कामं राहतात. तर मग आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आज आंब्याळ सापडतीलच असं मला वाटतं, कारण पिकण्यास सुरुवात झाली. तर हे बघा इकडं बकरं चारण्यासाठी पण माणसं आलेली आहेत. तर आता आपण जाणार आंब्याळ खाण्यासाठी. तर इकडं हे बघा बकरं चारण्यासाठी इकडं शेतावर रानामध्ये भरपूर लोक आले. बकरं आणले काय? बोरी नाणी आली बकरं घेऊन आली चारायला. हां तर हे इकडं बकरे आहेत, तुम्हाला दाखवतो. त्या बघा तिकडं बकरे चालले. कुठे गेले ते बघा त्या झाडा का तिकडं बकरे आहेत. आणि तसं रानामध्ये खाण्यासाठी काही राहिलंच नाही, पण मग आता विलाज नाही आहे ना, त्यांना काय नाही आता काहीतरी झाडपाला वगैरे तोडून त्यांना खाया घालायच लागते. तर मित्रांनो आता तुम्हाला मी आंब्याळ भेटत का नाही आपल्याला, पण आपण बस सापडवण्याचा प्रयत्न करू. तर चला तर आता आपण जाऊ आंबेळीकडं. तर मित्रांनो आपण आंबे सापडत असताना आपल्याला परत एक तोरणीचं झाड सापडले, ते ते पण तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही म्हणशाल काय तोरण आले, हे बघा हे बघा हे बघा तुम्ही बघू शकता किती तोरणं आलेली आहेत. हे बघा आणि शेवटपर्यंत वरती तुम्हाला मी दाखवतो. हे बघा फार वरती उंचावरती बघा पाठीमागे हे बघा हे जे दिसतंय सगळं तोरण आहे. तर हे बघा हाय आमची मोनू. मोनू काय बकऱ्यांका आली का? हा तोरण पिकायला सुरुवात झाली बघ. तर मित्रांनो तुम्हाला तोरण मी दाखवतो पिकायला सुरुवात झाली, तोरण कशी असतात आणि पिकल्यानंतर कसे दिसतात तुम्हाला मी दाखवतो. थांबा. हा I I I त्याला काटे राहतात. हे बघा तोरण पिकण्याला सुरुवात झाली. तर बोरी नानी पण तोरण खायला आली.
ये
भोराबाई गंगाराम साबळे यांनी पण शेळी पालनाचा खूप चांगल्या प्रकारे व्यवसाय केलाय. हे बघा एक मिनिट तुम्हाला बॅकचा कॅमेरा.
नाही का म्हणून
हे बघा
चालले
अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे तोरण असतात. तर हे बघा हे तुम्हाला दाखवतोय. आणि इकडं
ते
ते
ते तिथं
हम्म बघा बोरी नाणी आता आले तोडायला तोरण. घे ग. आणि ही आमची मोनू, मोनू आले बकरांक.
खायला काय
आणि हे बघा अशा प्रकारे आमचे मोनू बकरांक आले. मोनूचे बकरं कसे वाटले तुम्हाला मित्रांनो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा आमचे मोनूचे बकरं आहेत. आणि इकडं आमचे पोराबाई गंगाराम साबळे यांचे बकरे आहेत. तर मित्रांनो आपल्या आंब्याला पण सापडलेत. हे बघा हे झाडं होते आंबेळे.
ते पिकले पिकले आंबे ते आंबाटे ही गती ही गती ते लाल झाले बघ ही चांगली हा ही तवरी ही हा काय बघायला आंबाटे आम्ही का तोडले
कुठं ही हीच ना गोड आहे का? नको मग मी लय आंबाट खाणार मजा नाही.
बघायचं असेल तोडून बरं
अजून कुठं आंबे आहेत काय ना
मेळा नाही मग कुठं दिसत ते तिकडं असते कुठं पण ही लय लाल झाले अरे.
तिकडे पुढे जातो काय? तिथे पुढे जातो काय भेट
लाल झाले म्हणजे लय ना आंबाट आहे. तर मित्रांनो हे आंब्याला आहे पण बोरणानी म्हणते लय आंबाट आहे. मग आता जाऊ का नको? नको आंबाट नाही खायचं, गुळमाटच खायचं आहे ना? आहे ना गुळमाट खायचं ना म्हणे.
नाही.
म्हणून पाणी आणले का?
हा नाही का?
दे ना मग.
तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या झाडाकडे जाणार आहोत. तर मित्रांनो आपण आंब्याळ वगैरे खाण्यासाठी आल्यानंतर काय झाले, आपण आंब्याळ तोडण्यासाठी काय आणलं नव्हतं. तर आज आपण एक जुगाड लावणार आहोत. ते जुगाड पण तुम्ही बघा. आता हे हे बघा, हे जे झाड आहे हे बघा, हे आहे भोकरीचं झाड आहे. हे बघा, आता त्याची पानं मोठमोठाली आहेत की नाही, तर याचा आपण द्रोण बनवणार आहोत. म्हणजे त्याला दुरुंग बोलतात. म्हणजे गावरान पद्धतीने हे ठेवण्यासाठी, करून त्याच्यामध्ये जमा करण्यासाठी किंवा आंब्याला जमा करण्यासाठी कसं बनवतात ना, हे तुम्हाला मी बनवून दाखवतो. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघायचे. त्या अगोदर आपल्याला ती पानं तोडावं लागणार आहेत. त्या पानांचाच आपल्याला द्रोण बनवायचं आहे. तर आता आपण मोठमोठाले पानं तर तोडू याची आणि तुम्हाला बनवून दाखवतो. तर आता एवढी पानं आपण घेतली तर आपण द्रोण बनवायला इथं बसणार आहोत. त्याला आपल्याला काड्या सापडावं लागतील, काड्या बघू आपण. तर मित्रांनो हा जुगाड कसा वाटला तुम्हाला मला सांगा बरं का. कारण आता आपण काही आणलंच नव्हतं ना, आपण आलो आता हलवत मोकळं, मग त्याकरता आपण काहीतरी डोकं लावलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता म्हणजे आपण बघा जेवणासाठी पंत्रवळ वगैरे घेतो, बरोबर. तर पंत्रवळ घेतल्यानंतर आपण त्याच्यात जेवतो, तसंच आपल्याला हा जुगाड करायचा आहे. त्याला दुरुंग म्हणतात, दुरुंग. तर मित्रांनो तुमच्या तिकडे काय म्हणतात आपल्याला नाही माहीत, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण ते बनवल्या जा नंतर तुम्हाला मी दाखवतो. आता बनवायचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे आपण त्याला पानं जोडायची, त्या काड्या वगैरे घेऊन व्हिडिओ संपूर्ण पाहिजे मित्रांनो. आम्ही तुम्हाला तो तोरण, दा आंबेळ, करवंद हे सगळं दाखवणार आहे. तर आपण तोरणं पाहिले, करवंद पाहिले, आता आपण आंब्याला बघू. आता आंब्याला आपण तोडणारच आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे बघा, अशा प्रकारे आपण तयार केलेले आहे की नाही पंत्रवळ, बरोबर. तर अशा प्रकारे तयार केल्यानंतर आपण त्याला बनवणार आहोत.
पण दुरून बनवतोय
जगाला
कायला म्हणजे करवंद आंब्याला नको जमा करायला. हे बघ
मला दे ना एक करून.
तुला कशा पाहिजे आपण याच्यात तोडू ना. हां होय, अगं इथं तोडू ना.
तू कुठे जाते मला सापडत नाही.
करवंद आहे आपला आंब्याळ आहे ना, हे इथं नाही रे
कुठे? ते आंबट आहे ना. हा
एवढी नाही ना पण.
चढू पटकन.
तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आपण हे द्रोण बनवले. तर आपण ह्या द्रोणामध्ये हे बघा खोलगट आहे, हे बघा ह्याच्यामध्ये आपण आंब्याला तोडणार आहोत. तर चला तर आपण जाऊया आंब्याला तोडण्यासाठी.
<laughs> येडे.
तर मित्रांनो आता आपण आंब्याला खाण्यासाठी वरती चढलो आहे बघा द्रोण घेऊन. तर आता आपण आंब्याला तोडण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो या आंब्याळी खायला आंब्याला भरपूर पिकते. हे बघा बरे आहेत मस्त. आपण वरती जाऊया, वरती पण भरपूर आंबे आहेत. आपण वरतीच जाऊया म्हणजे टपकन तोडून होतील आहे ना. तर मित्रांनो आता आपण फार वरती आंब्याच्या जवळ झालोय. हे बघा तुम्हाला आंब्याला दाखवतो वरती अजून जवळ आंब्याला नसतात, लांब असतात लांब. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघायचे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट शेअर करा इतरांना. तर आता आपण आंब्याला तोडण्यासाठी सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघायची तुम्ही.
तोरण आलीच. तर मित्रांनो आपण अंभ्याळी तोडून घेऊ पहिली. मित्रांनो या अंभ्याळी खायला. तर मित्रांनो आता आपण हे बघा एवढे आंबेळ तोडले ते, हे बघा एवढी तोडली होती, पण आता आपण उशीर झाल्यामुळं एवढे आंबेळ तोडले. तर म्हणून जरा तर आपण या मोनवाकाला देणार आहेत. आता घे ना, हे बघा चल पिशवी घे. म्हणून आका आमची बकरं चारा येते रानामध्ये, हे बघा कशी पळते बघा. म्हणून हाय कर चला. तर मित्रांनो आता आपण आंब्याळ पण पाहिली आणि तोरणं पण पाहिली आणि करवंद पण पाहिली. तर करवंदाला अजून खूप उशीर आहे, करवंद काय अजून पिकण्यासाठी सुरुवात झालेली नाही, पण ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला तर पाहिलं आता पीक यावर्षी कसं आले करवंदांचं, तोरणांचं, आंब्याळा हे यावर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पीक आंब्याळा वगैरे पिकण्यास सुरुवात झाली. तर मित्रांनो आज ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर ही व्हिडिओ मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवायचे आणि अशाच व्हिडिओ आपल्या तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मित्रांनो आता आपला घरी जातोय, उशीर झाला आहे, पाच ते सहा वाजायला आले. तर मित्रांनो मला नक्की सांगायचं आहे आणि हा जो रानमेवा आहे मित्रांनो, जर सांगायचं म्हणलं तर हा रानमेवा आपल्याला वर्षाकाठी एकदाच मिळतो, म्हणजे वर्षातून एकदाच येतो. आणि ते पण मला वाटतं मार्च, ह्या मार्च महिन्यामध्येच जास्त करून हे आंब्याळं करवंद वगैरे हे पिकण्यास सुरुवात होते. तर मित्रांनो आता मार्च हा मार्च महिना संपला आहे, कारण यावर्षी खूप उशिरा पिकायला सुरुवात झाली. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायची आहे आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चला. तर मित्रांनो इथं आपण थांबतोय, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद.